Ahmednagar जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या भोंगळ कारभारामुळे असोसिएशनचे जिल्हाध्यक्ष खासदार निलेश लंकेसह दोघांना मतदानाच्या अधिकारापासून वंचित राहावे लागणार आहे. maharashtra राज्य कबड्डी असोसिएशन निवडणुकीत मतदानाच्या अधिकाऱ्यांसाठी जिल्ह्यातील चार जणांची नावे कबड्डी असोसिएशनचे सेक्रेटरी यांनी पाठविले होते. मात्र खासदार लंकेसह दोघांचा अर्ज निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी बाद केला आहे. दरम्यान सेक्रेटरी आडमुठेपणामुळे खासदार लंके यांना फटका बसला असून त्यांना आता मतदानापासून वंचित राहावे लागणार आहे. maharashtra राज्य कबड्डी असोसिएशनच्या निवडणुकीत नगर जिल्हा कार्यकारिणीतील चार जणांना मतदानाचा अधिकार आहे. जिल्हा सेक्रेटरी आणि जिल्हा कार्यकारिणीतील खासदार nilesh lanke, Sachidanand Bhosale, Sudhakar Sumbe आणि महिलांमधून भारती पवार या चार जणांची नावे असोसिएशनकडे मताधिकारी मिळवण्यासाठी पाठविले होते. पीटीआर उतारा नसल्याने निवडणूक निर्णय अधिकारी यांनी खासदार लंकेसह भोसले यांचे अर्ज बाद केले आहे. सेक्रेटरी यांना कागदपत्रांची नीटनेटकी पूर्तता केली नाही, तसेच पीटीआर मतदानाचा उतारा जोडला नसल्याने ही वेळ आली आहे. सेक्रेटरी यांना खासदार लंके यांनी सेक्रेटरी यांना खासदार लंके यांना आधारात ठेवल्याचे बोलले जात आहे. भोसले हे लातूरचे आहेत, त्यांचे नाव नगर जिल्ह्यातून कसे आले असा प्रश्न उपस्थित होत आहे. तसेच सेक्रेटरी यांनी भोसले यांचे नाव न देता स्वतःचे नाव का दिले नाही याचा गोडबंगाल काय आहे याबाबत अनेकांना उत्सुकता आहे. भोसलेचे नाव दिल्याने कबड्डीपटू देखील चांगले संतप्त झाले आहेत. जिल्ह्याचा राज्यात कबड्डीमध्ये दबदबा असताना सेक्रेटरी यांनी जिल्ह्याच्या बाहेर असलेले भोसले यांचे नाव असोसिएशनकडे का पाठविले, त्यामागे नेमके कोणते कारण आहे याचा खुलासा, तसेच खासदार लंके यांचा अर्ज बाद का झाला याचा खुलासा करावा अशी मागणी कबड्डीच्या खेळाडूंची आहे. जिल्हा कार्यकारिणीची बैठक होऊन कार्यकारिणीतील चार जणांच्या नावाचा ठराव करत ते फायनल केली का यात शंका आहे. या बैठकीत कोणाची नावे होती तसेच खासदार लंके यांना याबाबत माहिती होती का याचा खुलासा सेक्रेटरी यांनी करावा. जिल्ह्यात कबड्डी खेळाडू लायक नाहीत म्हणून सचिव यांनी जिल्हाबाहेरील भोसले यांचे नाव राज्याकडे पाठविले. जिल्ह्यातील कबड्डी खेळाडूंनी कबड्डीचा वारसा पुढे चालविला आहे असे असताना भोसले यांना पुढे का केले याचे उत्तर आता त्यांना द्यावे लागणार आहे. भोसले यांचा अर्ज बाद झाल्याने खासदार लंके यांचा अर्ज बाद झाल्याची चर्चा आहे. भोसले यांचे नाव नसते तर खासदार लंके यांचा अर्ज बाद झालाच नसता अशी देखील चर्चा आहे. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.